हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये 1.5 कप भरेल एवढं बेसन पीठ घेतलं आहे. हा झाला पहिला कप आणि इथे हा अर्धा कप गच्च भरून हे बेसन पीठ घेतलं होतं. आता ह्याच्यात साधारण 2 टेबलस्पून आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे. हा बारीक रवा आहे. चवीप्रमाणे मीठ टाकलं, थोडासा हिंग टाकायचा आणि अगदी किंचितशी हळद टाकायची. त्यानंतर 2 चमचे ह्याच्यात साखर टाकून घेतली आहे आणि आता 1 कप मी इथे ताक घेतलेलं आहे. ताक नसेल तर आपण इथे दह्याचा सुद्धा वापर करू शकतो. मी इथे सुरुवातीला 1 कप ताक टाकून घेतलं आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आवश्यकतेप्रमाणे ह्याच्यात आपण ताकाची क्वांटिटी कमी जास्त करू शकतो. दही वापरत असाल तर त्यासाठी 0.75 कप दह्याचा तुम्ही इथे वापर करा, जे फ्रेश दही असतं, आणि बाकी मग जेवढं लागेल तेवढं पाण्याचा वापर करा. आता अजिबात आपल्याला याच्यात गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहे आणि हे जे मिश्रण आहे ते आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे पहा, हे मिश्रण इथे मी अगदी व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. ह्याच्यात अजिबात गुठळ्या नाही आहे. खूप जास्त घट्ट ठेवायचं नाही आणि खूप पातळही करायचं नाही. आता एका ताटाला इथे मी तेल लावून घेते. आपल्याला ज्या भांड्यात हे वाफवून घ्यायचं आहे त्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. आता एक 10 मिनटं हे मिश्रण सेट होण्यासाठी ठेवलं होतं. 10 मिनिटानंतर यात 1 टेबलस्पून एवढं तेल टाकून घेतलं. जे आपलं खाण्याचं तेल असतं ते कुठलंही तेल इथे वापरू शकतो. तेल टाकल्यानंतर हे पुन्हा एकजीव केलं आणि आता हे सगळं चांगलं छान फेटून घेतलं. रवा आपण कमी टाकला आहे त्यामुळे याला खूप जास्त वेळ आपल्याला रेस्ट देण्याची गरज नाही आहे. आता याच्यात एक जे 10 रुपयाचं इनोचं सॅशे असतं तेवढा इनो टाकायचा, म्हणजे साधारण 1 टीस्पून एवढा इनो आपल्याला याच्यात टाकायचा आहे. इनो नसेल तर पाव चमचा तुम्ही खाण्याचा सोडा इथे वापरू शकता. इनो टाकल्यानंतर हे पटापट फेटून घ्यायचं. मिश्रण हलकं फुलकं झालं आणि फुलून वरती आलं की त्यानंतर तेल लावलेल्या ताटात किंवा ट्रेमध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं. आता एका कढईमध्ये मी ऑलरेडी पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी चांगलं गरम झालं आहे, त्यावरती हे मिश्रण टाकून घेतलेलं ताट ठेवायचं. वरून थोडंसं लाल तिखट यावरती भुरभुरून घ्यायचं. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, फक्त छान दिसावं याकरता हे तिखट हे वरून टाकून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि हाय फ्लेमवरती आपल्याला हे ढोकळे साधारण 20 मिनटं छान वाफवून घ्यायचे. आता आपले ढोकळे तिकडे वाफवत आहे तोपर्यंत इथे एका भांड्यामध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं, म्हणजे साधारण 2 टेबलस्पून. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे मोहरी चांगले तडतडू द्यायचे. त्यानंतर 10-12 कढीपत्त्याची पानं आणि एक हिरवी मिरची अशी उभी कट करून टाकायची. थोडंसं याच्यात हिंग टाकायचा. त्यानंतर 1 चमचा ह्यात तीळ टाकून घेतलेत. 2 चमचे जे आपली साधी साखर असते ती ह्याच्यात टाकली आहे आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं.
गॅसची फ्लेम आपण लो ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला साधारण 1 ग्लास भरेल एवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर हे पाणी थोडंसं गरम करून घ्यायचं, साखर वितळेल इथपर्यंत. साखर वितळली की त्यानंतर गॅस बंद करायचा आणि शेवटी ह्या पाण्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ तुम्ही टाकू शकता चवीसाठी. आता हे आपलं जे फोडणीचं पाणी होतं ते तयार झालेलं आहे. इकडे पहा, साधारण 15 ते 20 मिनिटांनंतर आपला जो dhokala आहे तो सुद्धा छान तयार झालेला आहे. त्यामध्ये चमचा टाकून पाहिला तर कोरडा बाहेर आला, म्हणजे आपला dhokala इथे अगदी व्यवस्थित तयार झाला आहे. dhokala थोडासा 5 ते 10 मिनिटं थंड होऊ द्यायचा. त्यानंतर हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अगदी गरम असताना जर तुम्ही dhokala कट केला तर ते व्यवस्थित कापलं जाणार नाही, शिवाय तो ताटाला चिकटून बसेल आणि व्यवस्थित निघणारही नाही. तर त्यामुळे हा dhokala थोडासा थंड झाल्यानंतरच आपल्याला कापून घ्यायचा आहे. आता हे पहा, आपल्याला हवे तेवढे छोट्या मोठ्या आकारात हे ढोकळ्याचे काप करून घ्यायचे. त्यानंतर आपण जे फोडणीचं पाणी बनवलेलं होतं ते या ढोकळ्यावरती आवश्यकतेप्रमाणे टाकायचं. काही लोकांना हे पाणी जास्त टाकलेलं आवडतं तर काही लोकांना फक्त तेलाची फोडणी आवडते. तुम्हाला कशी फोडणी आवडते हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आता आवश्यकतेप्रमाणे फोडणीचं पाणी टाकून घेतल्यानंतर आपला हा जो dhokala आहे हा आता सर्व करण्यासाठी तयार आहे. dhokala ताटातून बाजूला काढताना सगळ्यात आधी तर त्याच्या कडा आपल्याला सोडवून घ्यायच्या आहे. तर त्यासाठी एखादं जे उलातणं असतं ते किंवा मग आपली जी सुरी असते तिच्याने ह्या ज्या कडा आहेत त्या आधी सोडवून घ्यायच्या आणि त्यानंतर अशा प्रकारे हा dhokala ताटातून बाजूला काढून घ्यायचा. हे पहा, अगदी मऊ लुसलुशीत कापसासारखा हा dhokala इथे तयार झालेला आहे. खाण्यासाठी सुद्धा छान लागतो. शिवाय कोणी आपल्याकडे पाहुणे आले असतील तर त्यांना झटपट बनणारा असा हा मेनू आहे, कारण आपण अगदी इन्स्टंट dhokala बनवलेला आहे. काहीच आपल्याला डाळ वगैरे भिजत घालण्याची गरज पडली नाही. आणि तुम्ही बघू शकतात आपला हा dhokala अगदी जाळीदार मऊसूत इथे तयार झालेला आहे. खाताना सुद्धा हा अजिबात टाळ्याला चिकटणार नाही, कारण आपण ह्याच्यामध्ये रवासुद्धा टाकलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा dhokala जर व्यवस्थित शिजलेला असेल तर तो अजिबात कोरडा होत नाही. आपण याला वरून पाण्याची फोडणी घातलेली आहे, त्यामुळे अगदी लहान मुलांपासून वयस्कर लोकांपर्यंत सगळ्यांना हा dhokala खाता येतो, अजिबात टाळ्याला चिकटत नाही किंवा कोरडासुद्धा होत नाही. तर मग कसा वाटला तुम्हाला हा बेसनाचा dhokala मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.